आपला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, आपण या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, मुख्यमंत्री आपल्याला होऊ दिलं नाही शरद पवारांनी, त्यामुळं तो सल मनात ठेवून अजित पवारांनी बंड केलं. आणि काल त्यांनी ज्या प्रकारे शक्ती प्रदर्शन केलं आणि शक्ती प्रदर्शन करत असताना त्यांनी आम्ही सत्तेमध्ये का आलेलो आहोत, कारण आम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत महाराष्ट्राच्या जनतेचे. विरोधी पक्षात बसून आंदोलन, मोर्चे असं काढून काही चालत नाही. आम्ही साधू संत नाही. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि बेरजेचे राजकारण करण्यासाठी भाजप बरोबर, महायुती बरोबर जायचं आम्ही ठरवलं. आता लोकनेते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांना आदर्श मानणारे Ajit Pawar आणि त्यांच्या राष्ट्रवादीचे सगळे नेते कोणत्या दिशेने चाललेले आहेत? हसन मुश्रीफ यांनी असं म्हटलंय की दादांना मुख्यमंत्री करण्यासाठी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. तर आपण एक चर्चा करणार आहोत की अजितदादा पवार यांचा रोखठोक स्वभाव आणि मुख्यमंत्री होण्यासंबंधी त्यांची ईर्ष्या आणि एकूण त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं तत्वज्ञान आणि स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांचं तत्वज्ञान, अर्थात दोन्ही व्यक्तिमत्वाची तुलना होऊ शकत नाही. परंतु शरद पवारांचा फोटो वापरता येणार नाही. शरद पवारांनी तशी अनुमती दिलेली नाही. अगदी त्यांनी न्यायालयातच अर्ज केलेला आहे की माझा फोटो अजित पवारांच्या अध्यक्षतेखालील राष्ट्रवादी काँग्रेसला वापरता येणार नाही. आणि एकूण काय आहे या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेसचा काल वर्धापन दिन, सव्वीसावा वर्धापन दिन. मग ती स्थापना एकोणीसशे नव्याण्णव साली कशी झाली वगैरे काय दोन्ही बाजूने व्यवस्थित सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्यांनी ती स्थापना केली त्यांना बाजूला करून पक्षाचं नाव आमचं, पक्षाचं चिन्ह आमचं, कारण आम्ही जो दावा केला तो यासाठी केला की आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. पंतप्रधान narendramodi यांची जी विकास नीती आहे त्याचं आम्हाला भान आहे. आणि म्हणून काल वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये एक ठराव प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी वाचून दाखवला की अकरा वर्षांमध्ये मोदी सरकारने जे काही काम केलेलं आहे आणि मोदी यांचं जे विकासाच्या कामी जे योगदान आहे त्याचं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्याबद्दल त्यांचे आभार, असा एक ठराव मंजूर झालेला. आता नरुभाऊ लिमये हे ज्येष्ठ पत्रकार त्या पिढीतले, जे सातारा जिल्ह्यामधले, त्यांनी अनेक तीस चाळीस वर्ष पत्रकारिता केली. यशवंतराव चव्हाण यांच्या बरोबर ते सातत्याने राहिलेले आहेत. त्यांनी काय म्हटलेलं आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. हे बघा, आज मला वाटते या माणसाने मान, सत्ता, अधिकार जेवढे भोगले त्यापेक्षा अपमान, अवहेलना, विरोध, तिरस्कार याचे दुःख अधिक भोगले, पण कधी तोंडाने त्याचा उच्चार केला नाही, मुद्रेवर निराशा, त्रागा दाखवला नाही की प्रहार करण्या करणाऱ्यांवर राग, सुडाची भावना बाळगली नाही. आता अजित पवारांचं काय चाललेलं आहे, काय बोलतात ते? गेल्या दोन अडीच वर्षामध्ये म्हणजे दोन जुलै दोन हजार तेवीस नंतर ते कशा प्रकारे बोललेले आहेत? तुमचं वय झालेलं आहे, तुम्ही सल्लागाराचं आता काम करा, भाजप बरोबर जायचंय, यासाठी आपणच बैठका घेतलेल्या आहेत गौतम अदानींच्या बंगल्यावर, काय काय म्हणजे सगळे पत्ते काय ते त्यांनी उघड केले, कारण की त्यांना समर्थन करायचं अजित पवारांना की आपण भाजप बरोबर चाललेलो आहोत आणि ते का या संबंधित बोललेले आहेत. आता पुढे बघा, नरुभाऊ लिमने लिमये यांनी काय म्हटलेलं आहे. चव्हाण साहेबांच्या निधनानंतर एकाने म्हटलं, चव्हाण साहेबांना हयातीत त्यांचे योग्य ड्यूज मिळाले नाहीत आणि मृत्यूनंतरही शासनाने शासनकर्त्यांनी त्यांची नीट नोंद घेतली नाही. चव्हाण साहेबांच्या दर्शनाला मुंबईत जाताना बरोबरचे अनंतराव म्हणाले, चव्हाण साहेब आज मंत्री नाहीत, ती गर्दी आज दिसणार नाही, पण सह्याद्रीवर मुंबईच्या मराठी माणसांचे मात्र लोंढे लोटले होते. कराडच्या प्रीतिसंगमावर तर जनसागर पसरला होता. डोळे अश्रूंचा पूर वाहत होते. आयुष्यातले उपेक्षेचे दुःख चव्हाण साहेबांनी कसे, का व कशाच्या जोरावर सहन केले असेल याचा विचार मनात येतो. काही जण म्हणतील त्यांची काय उपेक्षा झाली, त्यांनी तर सर्व काही उपभोगलेच आहेत, आता काय मिळवायचे राहिले होते.
म्हणजे बघा, यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, म्हणजे आधी द्वैभाषिक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्याच्यानंतर संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून काम केलं. या काळामध्ये आपण संयुक्त महाराष्ट्र चळवळीला जरूर विरोध केला त्यावेळेला होता, पंडित नेहरूंचा अनुनय त्यांनी केला होता, त्याच्यामुळे मोठा रोष यशवंतराव चव्हाण यांच्या विरोधात होता. परंतु त्या ज्या वेळेला त्यांना असं कळालं की आपल्याला आता मुंबईसह हे करणं ही काळाची गरज आहे आणि संयुक्त महाराष्ट्र समिती यांचा लढा जो आहे तो यशस्वी हो झालाच पाहिजे असं त्यांना वाटलं आणि त्यांनी ते नेहरूंना त्यानंतर पटवून दिलं. त्यानंतर ते मुख्यमंत्री झाले आणि मग त्यांना त्यांच्या मनामध्ये नेमकं बेरजेचं राजकारण काय होतं हे आता नरुभाऊ लिमये यांनी म्हटलेलं आहे. आता अजित पवार यांनी काल जे म्हटलेलं आहे की आम्ही बेरजेचं राजकारण करतो. आता अजित पवारांच्या बेरजेचं राजकारण आणि यशवंतराव चव्हाण यांच्या बेरजेचं राजकारण याची तुलना आपण करत राहा. मी तो पॅराग्राफ आवर्जून वाचतो. हे बघा, महाराष्ट्राची सर्वांगीण प्रगती व्हावी असा ध्यास या शिल्पकाराने म्हणजे यशवंतराव चव्हाणांनी केला, तो केवळ आर्थिक क्षेत्रातला नव्हे. अन्न वस्त्र निवारा एवढ्याच मानवी जीवनाच्या गरजा मानणारे तत्वज्ञान त्यांना भावने नाही. संघर्षाने नव्हे, किमान सर्वसंमतीने राजकारण करावे ही त्यांची नीती. बेरजेचे राजकारण या नावाने ती प्रसिद्ध झाली. म्हणजे काय, महाराष्ट्राचं मन जे आहे ते समृद्ध झालं पाहिजे, त्यासाठी एक चांगलं आदर्श तत्वज्ञान अंगीकारलं पाहिजे एक नेता म्हणून, ती एक त्यांची भावना. दुसरीकडे मूलभूत गरजा तर भागल्याच पाहिजेत, आर्थिक प्रश्न सुटले पाहिजेत आणि त्याशिवाय जे झालं पाहिजे की एक पुरोगामी महाराष्ट्र, विचारक्षम महाराष्ट्र, संस्कारक्षम महाराष्ट्र तो घडला पाहिजे आणि तो स्पर्धात्मक दृष्ट्या समृद्ध झाला पाहिजे, ही यशवंतरावांची भावना होती. विचार महत्वाचा होता. आता मग त्यासाठी जी नीती आहे म्हणजे संघर्षाने नव्हे तर किमान सर्वसंमतीने राजकारण करावे ही त्यांची नीती, त्याला बेरजेचं राजकारण. मग सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना एका विचार वृक्षाखाली आणायचं आणि राजकारण करायचं. आता अजित पवारांनी सगळ्यांना एकत्र केलेलं आहे, त्या सगळ्यांमध्ये कोण कोण आहेत?
छगन भुजबळ आहेत, हसन मुश्रीफ आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, धनंजय मुंडे आहेत, सुनील तटकरे आहेत. या हे राष्ट्रवादीची स्थापना करण्यासाठी पुढे होते. आता धनंजय मुंडे नव्हते, हा भाग वेगळा, बाकीचे होते. यांच्यावर काय आरोप झालेले आहेत, भारतीय जनता पार्टीने काय आरोप केलेले आहेत, हे सगळे ईडीग्रस्त नेते आहेत. अशांची साठगाठ बांधून आणि स्वतः अर्थमंत्री म्हणून विक्रम केलेला आहे अर्थसंकल्प सादर करण्याचा. मग आता लाडकी बहीण योजनेमुळे maharashtra सरकारच्या तिजोरीवर ताण आलेला आहे. तो कबूल न करता आदिवासी सामाजिक कल्याण या विभागाचा निधी जो वाढीव दिला होता तो काढतोय. त्याच्यामुळे मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी काय जे सांगायचे ते सांगितलेलं आहे. हे एक अर्थ अर्थकारण अर्थधोरण झालं अजित पवारांचं. म्हणजे राज्याचं त्यामुळं काय होतंय राज्याच्या तिजोरीचं याचा प्रश्न येत नाही. निवडून यायचं होतं, गुलाबी रंगाढंगात प्रचार करायचा होता. काल तो पिंक कलर आपल्याला पुन्हा एकदा दिसलेला आहे. दोनशे कोटी रुपये त्या नरेश अरोरा या सल्लागाराला दिले होते असं रोहित पवार यांनी आरोप केला होता. एकूण असं अर्थ अर्थकारण आहे. आणि कोणताही डाग, आरोपांचा डाग यशवंतराव चव्हाणांच्या याच्यावर नव्हता. आता अजित पवार यांच्यावर किती डाग आहे. स्वतः devendrafadanvis यांनी जो सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा जो विरोधी पक्ष नेता म्हणून बाहेर आणला होता आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी जी श्वेतपत्रक पत्रिका काढली होती त्याच्यामध्ये सत्तर हजार कोटी रुपये खर्च करून शून्य पॉईंट शून्य पॉईंट एक टक्का देखील सिंचन झालं नाही असं म्हटलं होतं. हा डाग जो आहे तो अजित पवार आज देखील धुवून काढू शकलेले नाहीत. मग ते त्यांना मुख्यमंत्री व्हायचंय, हसन मुश्रीफांना वाटतंय, सगळ्या नेत्यांना वाटतंय की दादा आता मुख्यमंत्री झाले पाहिजे. आणि मग आमच्यावर जे सगळे डाग जे आहेत भ्रष्टाचाराचे याचे त्याचे सगळे ते कसे आता तर धुवून निघालेलेच आहेत आणि अजून ते लख्ख झाले पाहिजेत यासाठी हे या सगळ्या नेत्यांची धडपड आहे. त्याच्यामुळे ती सगळी सगळ्या प्रकारची ती टीका त्यांना केली जा त्यांच्यावर होत आहे. आणि मग हे जे बेरजेचं राजकारण आहे ते बेरजेचं राजकारण हे कसं तकलादू आहे हेच maharashtraला सध्या दिसतंय. आता याच्या पुढे नरुभाऊ लिमये यांनी जे म्हटलेलं आहे की लोकशाही त्यांची म्हणजे यशवंतराव चव्हाणांची पुस्तकी शिकवण नव्हती, तर maharashtraच्या संत परंपरेने शिकवलेल्या समानतेची, करुणतेची ती प्रतीक होती. लोकशाही हे धोरण नसून मानवी स्वभाव बनविण्याची त्यांची खटपट होती. राजकारणात विरोधकांशी ते सौजन्य, सद्भाव, सहिष्णुतेने वागत.
त्याचे मूळ या त्यांच्या स्वभावात सापडते. म्हणजे केवळ सत्तेसाठी म्हणून जाऊन बसणे महायुती बरोबर याचा अर्थ विरोधकांशी सौजन्याने वागणे असा होत नाही. तो सत्तेसाठी केलेला संधी साधूपणा आहे हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे आम्ही साधू संत नाही हे निदान अजित पवारांनी त्यांच्या रोखठोक स्वभाव शैलीला स्मरून, आणि तसे ते भावूक आहेत, वेळ प्रसंगी त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू साचले जातात, त्यासाठी ते आत्मक्लेश देखील करून घेतात. मग प्रीती संगमावर त्यांनी एकदा आत्मक्लेश करून घेतलेला आहे. ते फटकळ तोंडाचे आहेत, त्यांच्या मनामध्ये काय राहत नाही, ते फटाफट बोलतात. आणि ते फटाफट बोलण्यामध्ये काल ते बोलून गेले की आम्ही साधू संत नाही. ही त्यांची जी अप्रत्यक्ष म्हणजे त्यांना त्यांनी एक कबुलीच देऊन टाकलेली प्रत्यक्षपणे असं म्हणायला काय हरकत. तर हे सगळं आहे, विचारांची लढाई आहे. मग आम्ही फुले शाहू आंबेडकरांचा विचार सोडणार नाही, आम्ही तडजोड करणार नाही. यशवंतराव चव्हाण हे आमच्या दृष्टीने आदर्श आहेत असं केवळ म्हणण्यापुरतं राजकारण हे आपल्याला शोभत नाही. हे सांगणारे जर त्यांचे कोणी सल्लागार असतील तर त्यांना ते किती किंमत देतात, ते अजिबात किंमत देणार नाहीत, देत नाहीत. आणि आपण मुख्यमंत्री काय व्हायचंय, आपल्याला सत्तेमध्येच राहून काम करायचंय, विरोधी पक्ष म्हणून आंदोलन मोर्चे वगैरे अशा काही भानगडीत पडायचं नाही. आणि आपलं जे राजकारण आहे ते बेरजेचं कसं राजकारण आहे आणि तेच किती उत्तम आहे हे अजितदादा पवार आणि त्यांचे सहकारी maharashtra ला सांगत आहे. अर्थात या सगळ्या पार्श्वभूमीवर, या सगळ्या विवेचनावर Sharad Pawar यांचं राजकारण किती धुतल्या तांदळाचं आहे का हा देखील प्रश्न उरतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.